माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की ते जे बोलतात ते नक्कीच करतात. बारामतीच्या या गडात त्यांनी गुरु शिष्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चंद्रराव तावरे व रंजनकुमार तावरे यांना मतपेटीतून धूळ चारत संपूर्ण कारखान्यावर एक हाती वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. या निवडणुकीत ajit pawar यांचे नीलकंठेश्वर पॅनल मोठ्या फरकाने विजयी ठरली असून बहुतेक सर्व जागांवर त्यांच्या पॅनलचे उमेदवार आघाडीवर होते. हे यश काही सहज साध्य झालेलं नव्हतं. उपमुख्यमंत्री असूनही अजितदादांनी नेता न बनता पॅनल प्रमुख व उमेदवार म्हणून माळेगावात आठवडाभर ठाण मांडत वाडी वस्तीत प्रचार केला, कार्यकर्त्यांशी संवाद साधत नाराजी दूर केली आणि मतदारसंघात आपल्या अस्तित्वाची जाणीव पुन्हा एकदा घडवून दिली. मी जे बोलतो ते करतो हा त्यांचा आत्मविश्वास कार्यकर्त्यांमध्येही उतरला. मतमोजणीच्या दिवशी दुपारी 2 वाजेपर्यंत नीलकंठेश्वर पॅनलच्या उमेदवारांनी सर्व जागावर आघाडी घेतली होती. गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी आणि एकच वादा अजितदादा अशा घोषणांनी माळेगाव परिसर दुमदुमून गेला होता. समर्थकांनी भरघोस आनंदोत्सव साजरा केला. भटक्या विमुक्त जाती जमाती मतदारसंघात नीलकंठेश्वर पॅनलचे विलास ऋषिकांत देवकाते 2194 मतांनी विजयी ठरले. त्यांना 8972 मते, तर विरोधी सहकार बचाव पॅनलचे सूर्याजी देवकाते यांना 6578 मते मिळाली. तर इतर मागासवर्गीय मतदारसंघात नितीन वामनराव शेंडे यांनी रामचंद्र नाळे यांचा 1153 मतांनी पराभव केला. शेंडे यांना 8494 तर नाळे यांना 7341 मते मिळाले आणि महिला राखीव जागामधून संगीता कोकरे व ज्योती मुलमुले यांनी सहकार बचाव पॅनलचे राजश्री कोकरे व सुमन गावडे यांचा पराभव केला. अनुसूचित जाती जमाती मतदारसंघात रतनकुमार भोसले यांनी बापूराव गायकवाड यांना 1487 मतांनी पराभूत केलं. भोसले यांना 8670 तर गायकवाड यांना 7183 मते मिळाली. या विजयासोबतच ajit pawar यांनी निवडणुकीपूर्वी केलेली अनेक आश्वासने सुद्धा लक्षात घेण्याजोगी होती. त्यांनी सभासदांना थेट आश्वासन दिलं होतं की तुम्ही माझ्याकडे बघून मतदान करा, मी तुम्हाला राज्यातील पहिल्या 5 क्रमांकाच्या कारखान्याचा अनुभव देतो. त्याचबरोबर त्यांनी स्वतः कारखान्याच्या अध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याचं स्पष्ट केलं होतं आणि आज हे चित्र साकार झालं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सहकार क्षेत्रात वजनदार असलेले चंद्रराव तावरे व त्यांचा शिष्य रंजनकुमार तावरे यांची जोडी यंदा पूर्णपणे पराभूत झाली. ही जोडी या कारखान्यात प्रभावी मानली जात होती. मात्र ajit pawar यांच्या व्यवस्थापन कौशल्याने व तळागाळातील कार्यकर्त्यांशी थेट संवादाने हा गडही सर झाला. ajit pawar यांचा प्रचार फक्त भाषणांपुरता मर्यादित नव्हता, तर त्यामागे स्पष्ट रणनीती, कार्यकर्त्यांचा एक दिलाने पाठिंबा, स्थानिक प्रश्नांची जाणीव आणि पॅनलचा काटेकोर समन्वय होता.
निवडणूक जिंकण्यासाठी जे काही आवश्यक असतं ते त्यांनी या निवडणुकीत करून दाखवलं. या विजयामुळे पुन्हा एकदा सिद्ध झालं की बारामतीत अजूनही ajit pawar यांचा शब्द अंतिम आहे. संस्थात्मक राजकारणात त्यांची पकड अभेद्य आहे. निवडणुकीत प्रचार, नियोजन आणि कार्यकर्त्यांशी जुळवून घेण्याची कला त्यांनी सिद्ध केली आहे. निवडणुकीच्या संपूर्ण प्रक्रियेत त्यांनी स्वतःला उपमुख्यमंत्री म्हणून मांडले नाही, तर एक सामान्य उमेदवार म्हणून पायाला भिंगरी लावत प्रचार केला. ही त्यांची विनम्रता कार्यकर्त्यांच्या मनात घर करून गेली. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत ajit pawar यांनी केवळ निवडणूक जिंकली नाही, तर मी जे बोलतो ते करतो हे पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. राजकीय मुत्सद्देगिरी, कार्यकर्त्यांशी नातं आणि कारखान्याच्या विकासाचं स्वप्न घेऊन त्यांनी मतदारांच्या मनात जागा मिळवली आहे आणि आता साऱ्या नजरा या नव्या अध्यक्षांच्या कामकाजावर असणार आहेत. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत रहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.